मुलुंड पूर्व येथील हनुमान चौक परिसरात आज पहाटेच्या सुमारास घडलेल्या घटनेने खळबळ उडवली आहे. दत्तू ऐती चाळीत उभ्या असलेल्या दोन autorickshaw अचानक आग लागली आणि काही क्षणातच त्या दोन्ही रिक्षा जळून खाक झाल्या. प्राथमिक माहितीनुसार चाळीत असलेल्या MSCBच्या विजेच्या पोलवर स्पार्किंग होत होती. त्या पोलखाली असलेल्या कचऱ्याने स्पार्कमुळे पेट घेतला आणि काहीच क्षणात त्या आगीने शेजारी उभ्या असलेल्या autorickshaw कवेत घेतलं. आगीची तीव्रता इतकी होती की दोन्ही रिक्षा जागीच जळून खाक झाल्या. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या आणि अथक प्रयत्नांनी ही आग आटोक्यात आणली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, तरी परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांनी MSCBच्या पोल्सची वीज सुरक्षेच्या दृष्टीने तपासणी करावी अशी मागणी केली आहे.